कर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सरवर कार्यवाही. ध्वनी प्रदूषणास कारण ठरणारे सायलेन्सर पोलिसांनी केले नष्ट. वर्ध्यात ध्वनी प्रदूषणास कारण ठरणारे विविध वाहनांचे सायलेन्सरवर वाहतूक पोलीस विभागाकडून कार्यवाही करण्यात आली. मॉडिफाईड सायलेन्सर व कर्कश आवाज करणारे सायलेन्सर वाहतूक पोलिसांनी जप्त केले. सुमारे 50 सायलेन्सर बुलडोझरच्या सहाय्याने नष्ट करून यापुढे असे सायलेन्सर वाहनाला लावण्यास बंदी घालण्यात आली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक सतीश डेहनकर, रियाज खान, चंदू खोडे, ज्योत्स्ना मेश्राम यांची उपस्थिती होती.
आज वर्धा शहर पोलिसांतर्फे मॉडिफाईड सायलेन्सर आणि नॉईज पॉल्युशन करणारे सायलेन्सर यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट 190(2) आणि 198 प्रमाणे कारवाई करण्यात आली. तसेच डिस्ट्रॉय करण्याची परवानगी घेऊन जवळपास 50च्या घरामध्ये सायलेन्सर हे डिस्ट्रॉय करण्यात आले. अशा प्रकारे कारवाई करण्यात आलेली आहे. वर्धा शहरातील नागरिकांना वाहतूक पोलिसांतर्फे असं आवाहन करण्यात येत आहे की कोणीही मॉडिफाईड सायलेन्सर करून किंवा फटाके फोडून किंवा नॉईज पोल्युशन करून आपल्या गाडीला सायलेन्सर लावू नये, नाही तर वर्धा पोलिसांतर्फे धडाकेबाज कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.